तर प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर आता Shashikant Shinde बोलत आहेत, थेट जाऊयात.
काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेशचे नवनियुक्त प्रदेश अध्यक्ष, विधान परिषदेचे सदस्य, माजी मंत्री सन्माननीय आमदार Shashikant Shinde साहेब आलेले आहेत.
आज आदरणीय पवार साहेबांनी पक्षाच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी, जयंत पाटील साहेब असतील, सुप्रियाताई असतील, सर्वांनी महाराष्ट्राच्या आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मला महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटांचा अध्यक्ष केल्याबद्दल मी मनापासून माझ्या पक्षाच्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने महाराष्ट्राच्या जनतेला ग्वाही देऊ इच्छितो की ज्या नेत्याने महाराष्ट्राच्या गोरगरीब जनतेसाठी अहोरात्र कष्ट केले त्या नेत्यांच्या पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून महाराष्ट्रातल्या असलेल्या अनेक प्रश्नाला, अन्यायाला वाचा फोडण्याचा प्रयत्न मी करेल. या काळामध्ये पक्ष संघटना वाढवत असताना ही पक्ष संघटना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोचवेलच, पण परत एकदा महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये आणण्यासाठी मी दिवरात्र दिवसरात्र कष्ट करेल अशा प्रकारची निश्चितपणाने आपल्याला ग्वाही देतो. आणि त्याचबरोबर पक्षामध्ये अनेक दिग्गज नेते या पक्षाच्या कामासाठी अध्यक्षपदासाठी पात्र असताना सुद्धा मला जी संधी मिळाली त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न मी शंभर टक्के करेल. मी त्या दिवशी पण सांगितलं, सामान्य कुटुंबातला नेता कसा होतो हे आर आर पाटलांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं. तशा पद्धतीचं काम करून सर्वसामान्य माणसाच्या जनतेच्या प्रश्नासाठी शासनाच्या आणि सरकारच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आता आहेत, त्याच्या विरोधात आवाज तर उठवेल, वेळ पडली तर रस्त्यावर उतरून या सरकारच्या विरोधामध्ये महाराष्ट्राच्या जनतेची जागृती करेल अशा प्रकारची ग्वाही आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी देऊ इच्छितो.
परंतु तुम्हाला आव्हानं मोठी आहेत सध्या. सध्या शिंदे साहेब, आव्हानं मोठी आहेत तुमच्या समोर.
एक
एक महिन्याचा दौरा आता आहेत, आव्हानं मोठी आहेत तुमच्या समोर.
निश्चितपणाने पूर्वीच्या राजकारणाची आणि आत्ताच्या राजकारणाची ही पद्धत वेगळी आहे. पूर्वीच्या जनतेच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये विरोधक आवाज उठवत होते आणि सत्ता बदल होत होता. आता हल्ली सत्ता बदल हा अधिकारातून आणि सत्तेच्या माध्यमातून केला जातो, आमिष दाखवून केला जातो, यंत्रणेचा उपयोग करून केला जातो. या माध्यमातलं हे पहिलं आव्हान आहे की या असलेल्या सर्व बदललेल्या सिस्टीमला लोकांमध्ये जागृती करून या असलेल्या सर्वसामान्य जनतेच्या अनेक प्रश्नाच्या माध्यमातून जागृती करण्याचा मी प्रयत्न करेल. एक महिनाभरामध्ये पक्षाने जी जबाबदारी दिलेली आहे ती पक्षाची जबाबदारी पार पडत असताना, राज्याच्या असलेला दौरा करत असताना पक्ष संघटना मजबूत करण्याचा प्रयत्न मी करेल आणि चांगल्या प्रकारच्या नवीन नवीन लोकांना सुद्धा ज्यांना राजकारणामध्ये एक आपल्या चांगल्या प्रकारची समाजसेवा करण्याची इच्छा आहे अशा तरुणांना सुद्धा बरोबर घेऊन, वेगवेगळ्या समाजातल्या वेगवेगळ्या धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन मी पक्ष संघटना मजबूत तर करेलच, परंतु महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेला पक्षाची उभारणी करायचं असेल त्यावेळेला आपल्याला पाहायला मिळेल की एक महिन्याच्या कालावधीमध्ये सगळा दौरा झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पक्ष मजबूतीने संघटना म्हणून उभा करण्याचा निश्चितपणाने यश येईल.
अनेक असे पदाधिकारी आहेत साहेब, अनेक असे पदाधिकारी
नाही, हे खरं आव्हान आहे. माझ्या माहितीप्रमाणे आता विरोधी पक्षाचा स्पेस महाराष्ट्रामध्ये आहे, तो भरून काढण्याचा प्रयत्न केला की आपोआप विरोधी पक्षाला मानणारी जनता जी असते ती किती पर्सेंटेज असो, परंतु त्यामध्ये तो पेच भरून काढण्याचा जर प्रखरतेने प्रयत्न सुरुवातीपासून केला तर मला वाटतं यश चांगलं येईल आणि ते यश आणण्याच्या संदर्भातलं कष्ट करावे लागतील, ते कार्यकर्त्यांनी नेत्यांना विश्वासात घेऊन निश्चितपणाने करू.
अनेक सेल असे आहेत,
हिंदी का बात में देता हूं ना, पहिला मराठी कर केले.
पक्षाचे पक्षाचे अनेक असे सेल आहेत ज्याचे अध्यक्ष अजूनही बदललेले नाहीयेत, कार्यकाळ त्यांना पूर्ण केलेला आहे. जयंत पाटलांचा कार्यकाळ होऊन गेला होता, आता बदललेला आहे. तुम्ही काही निर्णय घेणार आहे का नव्या वेगवेगळ्या सेल?
मी पहिल्या प्रथम सांगितलेलं आहे, मी पक्षाच्या असलेल्या प्रत्येक सेलची बैठक घेणार आहे आणि प्रत्येक सेलची बैठक घेऊन प्रत्येकाशी मी फेस टू फेस चर्चा करणार आहे आणि फेस टू फेस चर्चा करून कार्यक्षमता आणि बाकीच्या सगळ्यांना बरोबर घेऊन नवीन लोकांना पण संधी देऊन यामध्ये आपण शंभर टक्के चांगल्या प्रकारचं सेल, प्रत्येक सेल उभा करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. पवार साहेबां पवार साहेबांचा आशीर्वादच ही चर्चा आहे.
जयंत पाटलांचं एकंदरीत सात वर्ष त्यांनी
मी एकच सांगू इच्छितो की आज ज्या काय अफवा उठतात, मगाशी जयंत पाटलांचं भाषण आपण सगळ्यांनी बघितलं असेल. ज्यावेळेला एखादी व्यक्ती भावनिकतेने बोलतो, ज्यावेळेला एखादी व्यक्ती आपल्या आपल्या कौटुंबिक असलेल्या जिव्हाळ्यातून बोलतो, त्यावेळेला शंका घ्यायची नसते. आणि मला वाटतं की मी कार्यकर्ता म्हणून काम करताना अध्यक्षापेक्षा ज्येष्ठांचा आदर आणि ज्येष्ठांचं मार्गदर्शन घेऊन मी भविष्यकाळामध्ये त्यांचा सगळ्यांचा कानमंत्र घेऊन मी कामकाज करण्याचा प्रयत्न करणार आहे.
शिंदे सर, आज आपको अध्यक्ष बना गया है, इस मौके पर आप क्या कहना चाहेंगे? जयंत पाटिल के बाद अब आप
कि आज जो है ये जो मुझे जिम्मेदारी मिली है, मैं मेरा सौभाग्य समझता हूँ कि महाराष्ट्र के एक दिग्गज नेतृत्व के आदरणीय पवार साहब के नेतृत्व में जो मेरी पार्टी चलती है उसका मुझे प्रेसिडेंट बना गया. मैं इतना ही कहना चाहता हूँ, जयंत पाटिल साहब ने मुश्किल के घड़ी में जो पार्टी को संभाला है, जिस तरीके को पार्टी को कामयाब बनाया है, उस तरीके से उनका आदर्श, उनका मार्गदर्शन, उनका ही नहीं पार्टी के सब दिग्गज नेताओं का मार्गदर्शन लेके मैं आगे चलने की कोशिश करूंगा. देखो, चुनाव का बात अलग है, पहली पार्टी खड़ा करना बहुत एक चैलेंज है. पार्टी खड़ा रहने के बाद हम लोग चुनाव में जाते हैं. मुझे पहले पार्टी तैयार करने के लिए कोशिश करनी पड़ेगी. चुनाव जो है वो आने वाले चुनाव में क्या करना है वो पार्टी के नेता हम लोग तय करेंगे, लेकिन चुनाव में कामयाब होने के लिए दो महीना काफी है. दो महीने में अगर हम लोग पार्टी को उस चुनाव क्षेत्र में प्रखर अपोजिशन लीडर अगर मैं बना सकता हूं तो मेरी वो कामयाबी होगी.